रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर महाराजांनी वर्णिलेले गीतेचे महात्म्य भाग तीन मध्ये आपले स्वागत. ज्ञानेश्वर महाराजांनी जे महात्म्य वर्णिलेले आहे ते आपण पाहत आहोत. पै क्षीर सागरा एवढे ओझे, अविरजी दुधाचे भांडे, सुरा आसुरा केवडे मथिता आले. क्षीर समुद्रा एवढे विरजले न जाणारे दुधाचे भांडे मंथन करताना देवांना व दैत्यांना केवढे सायास पडले, ते सायासही फळा आले. जे अमृतही डोळा देखिले, परी वरी चुकिली जतने ते. त्या केलेल्या कष्टांना देखील फळ आले, कारण की त्यांनी म्हणजे देव व दानवांनी अमृत देखील डोळ्यांनी पाहिले, परंतु नंतर त्या अमृताचे रक्षण करावयास ते दैत्य चुकले. तेथ अमरत्वा ओगरिले, ते मरणाची लागी झाली, भोगो नेनता जोडले ऐशी आहे. नहुशी स्वर्गाधिपती झाला, परी रहाटी भांबावला, तो भुजंगत्व पावला नेनशी काही. नहुस राजाला स्वर्गाचा अधिपती के अधिपती केला, स्वर्गाधिपती केला. त्याची ती कथा मोठी आहे. इंद्राला का जावा लागलो वगैरे. मग त्याला तो नहुस राजा त्या योग्यतेचा होता म्हणून त्याला स्वर्गाधिपती केला. परंतु त्याला राज्य कसं चालवायचं हे नाही कळल्यामुळे तो ऋषीच्या शापाने भुजंगत्व पावला. म्हणून बहुत पुण्य तुवा केले तुवा धनंजया, आजी शास्त्र राजा या झालाशी विशो. म्हणून बहुत पुण्य तुवा केले तेने धनंजया, आजी शास्त्र राजा या झालाशी विशो. म्हणून अर्जुना, तू पुष्कळ पुण्य केलेस, त्यामुळे आज गीतारूपी श्रेष्ठ शास्त्र ऐकण्यास पात्र झाला आहेस. तरी याची शास्त्राचे संप्रदाये पांघरुनी शास्त्रार्थ हा निकेनी अनुष्ठी हो. तर या शास्त्राचा संप्रदाय अंगीकारून या शास्त्रार्थाचे चांगल्या रीतीने आचरण कर.
एरवी अमृत मंथना सारखी होईल अर्जुना, जरी रिघशी अनुष्ठाना संप्रदाय विन. नाहीतर अर्जुना, संप्रदायाशिवाय जर तू या शास्त्रार्थाचे अनुष्ठान करावयास लागशील तर अमृत मन मंथनासारखी स्थिती होईल. अमृत मंथनाचं काय झालं होतं, अमृत काढलं त्यांनी, सगळं मंथन करून काढलं आणि शेवटी काय झालं, ती कथा मोठी विस्ताराने ती ती इथं आता सांगणं शक्य नाही. गाय धड जोडे गोमटी, तै तैची पिओ ये किरीटी, जै जाणीजे हातवटी सांजणीची. गाय चांगली धड प्राप्त झाली, पण तिचे दूध तेव्हाच पिता येते की जेव्हा धार काढण्याची हातवटी ज्याला माहिती आहे. तैसा गुरु प्रसन्न होय शिष्या विद्याही केरलाई, परी ते फळे संप्रदाये उपासिल्या. त्याप्रमाणे गुरु प्रसन्न होतील व शिष्याला खरोखर विद्याही प्राप्त होईल, परंतु त्या विद्याचे संप्रदायाप्रमाणे अनुष्ठान केले तरच ती फलद्रूप होईल. म्हणून शास्त्री जो ये उचितु संप्रदायो आहे, तो ऐका आता बहुवे आदर्शी. म्हणून या गीताशास्त्रात जो योग्य संप्रदाय आहे तो आता चांगला आदरपूर्वक आहे, असं ज्ञानेश्वर महाराज अर्जुनाला सांगत आहे. आयशा भक्तालयी चोखटी, गीता रत्नेश्वरू हा प्रतिष्ठी, मग माझी या समसाठी तू कशी जगी. भक्तरूपी शुद्ध मंदिरात गीता हाच कोणी रत्नांचा ईश्वर, त्याची प्राण प्रतिष्ठा कर. अशा योग्य अधिकाऱ्यास गीता सांग, मग तू जगात माझ्या योग्यतेला येशील. का जे एकाक्षरपणेशी त्रिमात्रकेची कुशी प्रणव होता गर्भवाशी साकडला. कारण की ओंकार हा ओम या एक अक्षराच्या रूपाने अ उ म त्रिमात्रकेच्या पोटात गर्भवासामध्ये अडकला होता. तो गीतेची आबहाळी वेद बीज गेले पहाळी, की गायत्री फुली फळी श्लोकांचा आली. तो वेदांचे बीज जो ओंकार तो गीतेच्या विस्ताराने विस्तारला गेला. अथवा ही गीता म्हणजे जणू काय गायत्रीच श्लोकरूपी फळांनी व फुलांनी प्रफुल्लित झाली.
ते हे महंत्र रस मंत्र रहस्य गीता मेळेवी जो माझी या भक्ता अनन्य जीवना माता बाळका जैशी. आई शिवाय ज्या बालकाला दुसरे जीवन नाही त्या बालकाची व आईची जशी गाठ जीवन नाही त्या बालकाची व आईची जशी गाठ घालून द्यावी त्याप्रमाणे गायत्री मंत्राचे रहस्य सांगणाऱ्या त्या गीतेची माझ्या भक्तांना ओळख करून देतो. तैशी भक्ता गीतेशी भेटी करी जो आदरेशी तो देहापाठी मजशी एकची होय. आईची व तिच्याशी अनन्य असणाऱ्या बालकाची जशी गाठ भेट घालून द्यावी. मज ईश्वराचे निलोभे हे गीता पडता क्षोभे जो मंडन होय सभे संतांची मी गीता सांगणार आहे असा अभिमान न ठेवता केवळ मी जो ईश्वर त्या माझ्या लोभाने जो ही गीता सांगत असताना संतांच्या सभेला भूषण होतो. नवपल्लवी रोमांचितू मंदा निळे कापवितो आमोद जळे बोलवितो फुलांचे डोळे. झाडांना फुटणाऱ्या कोवळ्या पानाप्रमाणे अंगावर रोमांच उभे करीत व हळूहळू वाहणाऱ्या वाऱ्याने हालणाऱ्या झाडाप्रमाणे आनंदाने शरीर डोलवितानी मकरंदाच्या रसाने फुले जशी डवरतात त्याप्रमाणे डोळे अश्रूंनी भरून कोकिळा कलरवाचे निमिषे सद्गत बोलावीत जैसे वसंत का प्रवेशे भक्ताराम. कोकिळ पक्षाच्या पंचम स्वराप्रमाणे कंठ दाटून धन्यतेने उद्गार बोलावयास लावीत जणू काय माझ्या भक्तरूपी बगीचात गीता व्याख्याता रूपी वसंतच प्रवेश करतो. का जन्माचे फळ चकोरा होतू चंद्र ये अंबारा नाना नवघन मयुरा ओ देत पावी. अथवा आपल्या जन्माचे फळ मिळाले अशी चकोराला वाटवीत चंद्र जसा आकाशात उगवतो अथवा नवा मेघ मोरांना ओ देत जसा प्राप्त होतो तैसा सज्जनाचा मेळापी गीता पद्यरत्नी उमपी वर्षे जो माझा रूपी हेतू ठेवूनी. त्याप्रमाणे सज्जनाच्या समुदायामध्ये जो माझ्या स्वरूपाची प्राप्ती व्हावी ह्या हेतूने गीता श्लोक रूपी पुष्कळ रत्नांचा वर्षाव करतो, म्हणजे गीतेच्या श्लोकांचे जो व्याख्यान करतो. मग तयाचे निपाडे पडियंते मज पुढे नाहीची गा मागे पुढे निहाळिता. अर्जुना, मग मागे होऊन गेलेले अथवा पुढे होणारे भक्त यांचा विचार करता त्यामध्ये तो गीता सांगणारा जितका मला आवडतो तितका निश्चयाने दुसरा कोणीही आवडत नाही.
अर्जुना हा ठायवरी मी तया ते सुये जिवारी, जो गीतार्थाचे करी परगुणे संता. अर्जुना, जो संतांना गीतेच्या अथावी मेजवानी करतो, अर्थाची मेजवानी करतो, तो मला इतका आवडतो की त्याला माझ्या अंतकरणात ठेवितो. गीता पाठकाशी अशी फळ अर्थज्ञाची सरीशी, गीता माऊली येशी नशे जाणे ताणे. याप्रमाणे गीता पाठ करणाऱ्याला गीतेचा अर्थ समजण्यासारखीच फळ मिळते. गीता ही आई आहे म्हणून तिला जाणते मूल व लहान मूल असा भेद होत नाही. तैसा कानाचा महाद्वारी गीता गजर जेथ करी, तेथ सृष्टीचे आदिवरी पायेची पाप. गीता पाठकाशी असे फळ अर्थज्ञाशी सरीसे, गीता माऊलीशी नशे जाणे त्याने. हा म्हणजे मी गीता पाठ केली आणि गीतेचा अर्थ समजल्याचं जे फळ असतं तेच गीता पाठकाला आहे. गीते भगवद्गीतेला लहान मूल आणि जाणते मूल असा जो भेद नाही. तैसा कानाचा महाद्वारी गीता गजर तेथ करी, तेथ सृष्टीचे आदिवरी पापची जाय. त्याप्रमाणे जेथे गीतेचा गजर कानरूपी महाद्वारात होतो तेथे सृष्टीच्या आरंभापासूनचे ऐकणाराचे पाप जाते. गीता पाठकाशी असे फळ अर्थज्ञाची सरीशे, गीता माऊलीशी नशे जाणे ताणे. आता या संदर्भात आपल्याला एक उदाहरण पाहता येईल. मोबाईल आहे, ज्याला मोबाईलचं समजतंय त्याने त्याला जे पाहिजे त्या फंक्शनवर बोट ठेवले तर ती कृती होते, बरोबर आहे. पण तेच मोबाईल जर लहान मुलाच्या हातात ठेवले आणि त्यांनी त्याचे कुठल्या तरी बोट त्याच्यावर ठेवलं आणि ते कुठल्या तरी फंक्शनवर असलं तर ते फंक्शन लगेच कार्यरत होतं. मोबाईल म्हणत नाही की हे मोठ्या माणसाने लावलंय, या पोराचा चुकून हात पडला, पण मग त्याचे तो कार्य करतो. तसं गीता कळली जरी नाही, पाठ केली पाठ केली त्याचा अर्थ समजणारा जे फळ आहे तेच गीता पाठकाला आहे. जसं मोबाईलचं आहे, जाणता नेणत्याला त्याच्याशी जसं त्या मोबाईलला घेणं देणं नाही, त्याचं ते कार्य करत राहतो. त्याप्रमाणे हा गीतेचा पाठाचा फळ फलद्रूप फळ आहे. ऐशी जन्मवेली धुवट होये पुण्यरूप चौकट याही वरी याच्या अटल आहे फळ. याप्रमाणे पुढील जन्म परंपरा स्वच्छ शुद्ध व पुण्यरूप होते, याही पेक्षा आणखी आलोट फळ प्राप्त होते. ये जे ये गीतेची अक्षरे जेतुली का कर्णद्वारे रिगती तेतुली होती पुरे अश्वमेधकी. कारण की या गीतेची जितकी अक्षरे कानाच्या वाटेने म्हणजे अंतकरणात शिरतील तितके पूर्ण अश्वमेध होतात. म्हणून श्रवणे पापे जाती आणि धर्मधरी उन्नती तेने स्वर्ग राज्य संपत्ती लायची शेकी. म्हणून गीता श्रवणाने पापे जातात आणि धर्माचा उत्कर्ष होतो. त्या योगाने शेवटी स्वर्गाच्या राज्याचे ऐश्वर प्राप्त होतेच. तो पै मज यावया लागी पहिले पेने करी स्वर्गी मग आवडे तव भोगी पाठी मजची मिळे. तो माझ्याकडे येण्याकरिता पहिला मुक्काम स्वर्गात करतो, मग जेथपर्यंत त्याला वाटेल तेथपर्यंत स्वर्ग भोगतो आणि नंतर मलाच येऊन मिळतो. ऐशी गीता धनंजया. हा, तर या ठिकाणी आपल्याला असं म्हणता येईल की <clears throat> पहिला मुक्काम स्वर्गात होतो हे खरं, आणि जेथपर्यंत त्याला वाटेल तेथपर्यंत तो स्वर्ग स्वर्गभोग भोगतो आणि नंतर मलाच येऊन मिळतो, म्हणजे वैकुंठाला भगवान परमात्म्याला जाऊन मिळतो. आता यज्ञाचे पुण्य केले की केली स्वर्ग भोग भोगतात, इंद्र होतात, आणि ते स्वर्ग भोग भोग भोगल्यानंतर भोगून झाले की ते खाली ढकलून देतात त्याला, पुन्हा तो मृत्यूलोकात येतो आणि पुन्हा जन्म घेतो. पण इथं गीता पाठ करणाऱ्याला, गीतेचा अर्थ जाणणाऱ्याला तसे नाही, स्वर्गाचे भोग भोगून झाल्यावर तो वैकुंठाला जातो. ऐशी गीता धनंजय ऐकते आणि पढत या फळे महानंदे मिया बहु काय बोलू. अर्जुना, ऐकणाऱ्याला व वाचणाऱ्याला याप्रमाणे गीता ही मी जो ब्रह्मानंद त्या रूपाने फलद्रूप होते, फार काय सांगू या कारणे हे असो परी तया लागी शास्त्र तिसो केला ते तव तुझ पुसो काज तुझे. तो मत्स्येंद्र तो मत्स्येंद्र सप्तशृंगी भंगनावया चौरंगी भेटला की तो सर्वांगी संपूर्ण झाला. ना आदी गुरु शंकरा लागोनी शिष्य परंपरा बोधाचा हा संसारा झाला जो अमती. मग अर्थाचे निवरसे गीतार्थ ग्रंथन मिशे वर्षला शांत रसे तो हा ग्रंथू.
मग पीडित प्राण्यांच्या दयेने गीतेचा अर्थ जुळवून सांगण्याच्या निमित्ताने निवृत्तीनाथाकडून जी ही शांत रसाची वृष्टी झाली तोच हा माझा गीतेवरील ग्रंथ टीकारूप ग्रंथ होय. तेव्हा मी चातक पक्षी आपल्या उत्कट इच्छे इच्छेनेच पुढे येऊन उभा राहिलो, त्यामुळे एवढ्या यशाला आणला गेलो. याप्रमाणे गुरुपरंपरेने प्राप्त झालेले आपले समाधीरूप धन ते ग्रंथाच्या रूपाने माझ्या स्वामीने मला दिले. एरवी मी शिकलो नाही अथवा वाचले नाही व मी गुरूंची सेवाही जाणत नाही, असा जो मी त्या मला ग्रंथ रचण्याची योग्यता कोठून असणार, परंतु खरोखर गुरुनाथांनी मला निमित्त करून ग्रंथरचनेच्या निमित्ताने जगाचे रक्षण केले समजा. गीता निष्कपट माये चुकोनी तान ताहने हिंडे जे वाय, ते मायपुता भेटी होय हा धर्म तुमचा. गीतारूपी निष्कट निष्कपट आईला चुकून जे मी लेकरू संसार रूपी रानात व्यर्थ हिंडत होते त्या मायलेकरांची भेट होते, ही तुमची पुण्याई आहे. आणखीही काही महत्व गीतेमध्ये आलेले ते सर्वच्या ठिकाणी देणे शक्य नाही. ते राम कृष्ण गोपाल कृष्ण भगवान की जय, ज्ञानेश्वर भगवान की जय, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.